ठरलं तर मग या मालिकेच्या चार ऑक्टोबरच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, जो क्षण आपल्याला अपेक्षित आहे तो क्षण मालिकेत आलेला आहे. स्वतः रविराज सायलीचा हात धरत तिला गृहप्रवेश करतायत. हो, इकडे प्रियाच्या नाकावर टिचून आता रविराज माझी मुलगी ही आहे असं म्हणत प्रतिमाला सायलीची खरी ओळख सांगतायत. रविराजांना असं काय समजलंय आणि रविराजांनी सायलीला आपली मुलगी म्हणत घरामध्ये का आणलंय? प्रियाचा पर्दाफाश कसा झालाय? सगळं सगळं पा इकडे सगळेजण घरामध्ये सायलीला विचारत असतात की अर्जुन कुठे आहे? यावरती मग आता इकडे सायली सांगत असते त्यांना महत्त्वाचं काम आलं. यावरती अस्मिता म्हणते पण तुम्ही तर तिकडे आता दागिना खरेदी करायला गेलेलात, मग दागिने नाही का घेतले? यावरती सायली आता गडबडते आणि ती सांगते हो म्हणजे आम्ही दागिनाच घ्यायला गेलो होतो, पण अचानकपणे अर्जुन सरांना तिकडे काम आलं. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो झालं म्हणजे तिकडे सुद्धा अर्जुनला काम काही सुटत नाहीये. तितक्यात आता अर्जुन येतो आणि नाही काम असलं तरी सुद्धा आता मला समजलं ना की माझी बायको इकडे आहे तर ताबडतोब मी सुद्धा इकडेच आलो. यावरती रविराज म्हणतात अरे ज्युनियर, तुला आमंत्रण देण्यासाठी मी घरी पण गेलो होतो, पण तिकडे काही तू भेटला नाहीस आणि त्यामुळे तुला कळलं कसं इकडे हे आहे ते. यावरती अर्जुन म्हणतो घरच्या कार्यक्रमासाठी आमंत्रण कशाला हवे सिनियर? अरे मला कळलं पूजा आहे, मी डायरेक्ट आलो. आपल्या घरी येण्यासाठी कोणाला कधी आमंत्रण लागतं का? यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते काय रे अर्जुन, दागिना घ्यायला गेला होतास ना, कुठे आहे तो दागिना? असं म्हटल्यावरती अर्जुन आता गडबडतो, काय उत्तर द्यावं यासाठी तो सायलीकडे पाहायला लागतो आणि त्यानंतर कल्पना म्हणते सायलीकडे काय पाहतोयस? अरे तू दागिना कुठे ठेवलायस ते तरी सांग, म्हणजे दागिना काय घेतलायस, आम्हाला त्याचं औत्सुक्य आहे पाहण्याचं. यावरती मग आता इकडे लगेचच सुमन म्हणते काय ग सायली, काय दागिना काय आणलायस तू? यावरती सायली आता गडबडते आणि त्यावरती आता इकडे अर्जुनला कल्पना म्हणते अरे बोल काय आणलंयस, काही आणलंयस की नाही आणलंयस? यावरती मग आता अर्जुन म्हणतो दागिना ना बायको, काय दागिना? आता अर्जुनला काय उत्तर द्यावं कळत नसतं, कारण ते लोक दागिने घ्यायला गेलेलेच नसतात आणि म्हणून आता अर्जुन गडबडतो. ज्या वेळेला अर्जुन गडबडतो आणि त्याच वेळेला मग आता लगेचच सायली त्याच्या मदतीला येते आणि कल्पना म्हणते काय ग सायली, तू तरी उत्तर दे. मग सायली सांगते काय झालं माहिती आहे का, म्हणजे आम मी दागिने बघायला गेले होते पण मला ना मला पारंपरिक दागिना हवा होता आणि तिकडे काही पारंपरिक दागिने मला हवेत तसे काही मिळालेच नाहीत आणि त्यामुळे मग आम्ही दागिने न घेताच आलो. यावरती अर्जुन म्हणतो हो हो असं असंच घडलं होतं. आता सगळेजण विचार करतात काय चाललंय तरी काय यांचं. असा सगळा विषय चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत सगळेजण पूजा करायची तयारी करतात. गुरुजी येतात आणि गुरुजींना सुमन सांगायला लागते हे बघा गुरुजी तुम्ही एकदा सगळी ही तयारी बघून घ्या, मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, असं आता ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता गुरुजी सगळी तयारी करत असताना अजूनही आता इकडे सायलीला डोक्यात असतं की माझं गाठोडं जर का सापडलंय तर त्याच्यामध्ये काय आहे ही गोष्ट मला आता पाहायलाच पाहिजे आणि म्हणून ती अर्जुनला आता इकडे ते बोलत असते. तोपर्यंत इकडे प्रिया चिडलेली असते. या सायलीचं या घरातलं येणं पहिलं बंद केलं पाहिजे, त्याशिवाय ही सायली या घरात येणं बंद झाल्याशिवाय ही कल्पनाला मला आता धडा शिकवणार नाही. या सायलीला काहीही करून या घरामध्ये येण्यासाठी बंदी केल्याशिवाय हे सगळं घडणार नाही असं ती विचार करत असते. तोपर्यंत मग हे सगळं चालू असताना तिचा विचार असतो की काही झालं तरी न तरी या कल्पना आणि सायली या दोघींची ताटातूट झालीच पाहिजे. मग तोपर्यंत इकडे आता सायली म्हणते मला दाखवा ना त्या गाठोड्यामध्ये काय आहे हे पाहण्याची मला खूपच उत्सुकता आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो अगं ते गाठोड्यामध्ये काय आहे हे जर का तू पाहिलंस आणि तुला परत चक्कर आली तर? सायली म्हणते नाही, तसं नाही होणार आहे आणि आपल्या भीतीवरती आपणच मात करायला नको आहे का? तू सांग, तुम्ही सांग मला, आपल्या भीतीवरती आपणच मात करूया आणि याच कारणासाठी याच कारणासाठी आता इकडे मला मला हे बघायचंच आहे. अर्जुन हो नाही करता करता आता मात्र हे सगळं बोलत असतो आणि त्यानंतर मग एक एक करत तो गाठोडं खोलतो. ज्या वेळेला तो आता गाठोडं खोलतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता एक एक वस्तू ती पाहायला लागते. तिला आता या सगळ्यामध्ये खूपच वाटत असतं की काहीतरी गडबड घडती आहे. इकडे तोपर्यंत मग आता प्रिया विचार करत असते काय करू काय करू असं काय करू की ज्याच्यामुळे या घरामधून सायलीचा पत्ता कायमचा कट होईल. आणि तिला तोपर्यंत प्रतिमा बोलवायला येते, तन्वी तन्वी खाली चल, पूजेला गुरुजी आलेले आहेत. यावरती प्रिया आता सांगत असते अजिबात नाही, मी काही पूजेला येणार नाहीये, तुला एकदा सांगून कळत नाहीये का? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते हे बघ तू जा इथून निघून. यावरती सा प्रतिमा सांगते तमाशा का करतेस तू तन्वी, चल ना खाली सगळे वाट पाहतायत. यावरती प्रिया म्हणते का मी कशाला हवे तुला, तुला तुझी सायली आहे ना तिकडे, जर का सायली आहे तर जा ना त्या सायलीच्या सोबतच आता तिकडे तू पूजा कर ना. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते हे बघ सगळेजण खाली असताना का तमाशा करतेस तू इतकं सगळं? यावरती प्रिया म्हणते मी तमाशा करत नाहीये, तमाशा तू केलास खाली आणि त्याचमुळे आता मी खाली येणार नाही, जा तुला जायचं आहे ना तोपर्यंत जा. असं म्हणत मग आता इकडे प्रतिमा विचार करते या मूर्ख मुलीच्या नादी लागण्याचा काही अर्थ नाहीये असं म्हणत ती आता बाहेर निघून जाते. इकडे आता सायली जड अंतःकरणाने आता इकडे आपलं गाठोडं खोलते. गाठोड्यामध्ये एक फोटो, त्याच्यामध्ये एक छोटीशी बाहुली, अशा अनेक गोष्टी असतात, एक टोपी असते आणि का कुणास ठाऊक आता इकडे तिला त्या गोष्टी आपल्याशा वाटत नसतात. आणि आता त्यामुळे ती आता विचार करते हे काय वेगळं आहे आणि त्याच्यामध्ये एक सस्पिशियस गोष्ट सापडते, ते म्हणजे रिकामं वॉलेट. अर्जुन ज्या वेळेला हे सगळं पाहतो त्यावेळेला तो म्हणतो, काय बायको काय आहे हे सगळं, म्हणजे ह्याच्यामध्ये रिकामं वॉलेटचा मला काही अर्थ कळालेला नाहीये. आणि त्यावरती मग आता ती म्हणते मला खरंच कळत नाहीये हे काय आहे. आणि अर्जुनला विचार येतो की जर का सायलीच्या ह्या सगळ्या वस्तू आहेत तर त्या वस्तू पाहिल्यावरती सायलीला चक्कर येत नाहीये, तिला काहीच होत नाहीये, नाही आता काहीच कळत नाहीये. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे ती विचार करते की हे काय चाललेलं आहे. आणि त्यावेळेला मग आता अर्जुन विचार करतो की हिला हिला का चक्कर येत नाहीये, काय चाललंय काहीच कळत नसतं. आणि तोपर्यंत सायली एक एक करत आरामात वस्तू पाहत असते आणि मग अर्जुनच्या डोक्यामध्ये येतं की काहीतरी गडबड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता सायलीच्या ज्यावेळेला प्रियाच्या वस्तू बघितल्या तन्वीच्या, त्यावेळेला हिला त्रास झाला होता आणि आत्ता का नाही त्रास होत आहे. मग त्यानंतर दोघं जण आत येतात, कारण बाकी सगळेजण आता दोघं जण सगळेजण आत असतात आणि त्यामुळे सगळेजण उगाच आपली चौकशी करतील म्हणून आत आल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रिया खाली आली नाही का, म्हणजे तन्वी अजून पूजेला का नाही आली असा विषय निघतो. आणि त्यावेळेला नेमका अश्विन येतो. अश्विन आल्यावरती नागराज म्हणतो, अरे अश्विन तुलाच फोन करणार होतो. आणि त्यावेळेला मग आता अश्विन म्हणतो कशासाठी? यावरती नागराज म्हणतो अरे काय करायचंय माहितीये का, म्हणजे खरं तर आज पूजा आहे ना नवमीची आणि त्या पूजेसाठीच तुला बोलवत होतो. यावरती तो म्हणतो ठीक आहे मी फ्रेश होऊन येतो. असं म्हणत अश्विनवरती फ्रेश होण्यासाठी जातो. त्यावेळेला मग आता गुरुजी म्हणतात पूजेचं सगळं हे झालेलं आहे, तर आता एक काम करा, पूजा संपन्न करायची आहे, जोडप्याने पुढे येऊन पूजा करा. त्यावरती आता अश्विन हातपाय धुण्यासाठी वरती चाललेला असतो आणि त्यावेळेला जेव्हा तो वरती चाललेला असतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कल्पना की चला पूजा करा. यावरती रविराज म्हणतात आज न अर्जुन आणि सायली यांच्या हस्ते पूजा करून घेऊया. हे वाक्य ऐकल्यावरती अश्विन तिकडेच थबकतो आणि तो म्हणतो का यांच्या हस्ते का, घरातली पूजा आहे ना, घरातली पूजा आता घरातल्या लोकांच्या हस्तेच व्हायला पाहिजे, यांच्या हस्ते पूजा का होणार आहे असं आता तो म्हणायला लागतो. पण त्यावेळेला इकडे आता रविराज म्हणायला लागतात अर्जुन अर्जुन हा या घरातलाच मेंबर आहे आणि घरातल्याच मेंबरला मी पूजा करायला सांगतोय, अर्जुन माझ्या मुलासारखा आहे, सायली आणि अर्जुनच पूजा करणार असं म्हणत रविराज सुद्धा इकडे आता माजोरड्या अश्विनला चांगलंच चांगलंच आता उत्तर देतात. सा अर्जुनला आता पूजा करायला लावतात, पण तोपर्यंत अर्जुनला हे सगळे वादविवाद भांडणं नको असतात आणि त्यामुळे अर्जुन माघार घेतो. तोपर्यंत मग आता इकडे प्रतिमा सांगत असते मला कळतच नाहीये की तन्वी पूजेला का येत नाहीये. यावरती सायली म्हणते ठीक आहे प्रतिमा आत्या, मी जाते मी जाते आणि आता पूजेला विचारून येते तिला, किंवा मी पूजेसाठी तिला आणते. त्यावरती रविराज म्हणतात टाइम वेस्ट करायला आपल्याकडे वेळ नाहीये, चला.
काही झालं तरी सुद्धा आता आपण लवकरात लवकर पूजा संपन्न करूया. तिला यायचंय तर येऊ दे, नाही यायचंय तर नको येऊ दे. प्रिया इकडे वरती असते आणि तोपर्यंत मग आता रविराजांनी थांबायचं नाही असं म्हटल्यावर ती ताबडतोब सगळेजण पूजेसाठी सुरू करतात. तर आता मग अर्जुन म्हणायला लागतो, मला असं वाटतंय की सिनियर तू आणि तू आणि आता प्रतिमात्या या दोघींनी मिळून आता पूजा करा असं आता ते म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे लगेचच हे सगळं चालू असताना आता ताबडतोब अश्विन म्हणायला लागतो, चला चला पूजा सुरू करा. तोपर्यंत सायली सांगते, मी पटकन जाऊन आता इकडे प्रियाला बोलवते. म्हणून ती प्रियाला बोलवण्यासाठी आता इकडे येते आणि प्रिया खाली चल, प्रिया खाली चल, खाली सगळे वाट पाहतात असं म्हणायला लागते. प्रिया म्हणते, काय गरज पडले, तू इथे का आलेस, तू जा, मला अजिबात या सगळ्यामध्ये पूजेला यायचं नाहीये. यावरती सायली म्हणते, वेड लागले का तुला? प्रतिमा आत्यांसारखी तुला बाई मिळाली, रविराज काकांसारखे वडील मिळालेत आणि तुझं काय चाललंय? तू का या सगळ्यामध्ये त्यांना आता कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतेस का, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतेस? यावरती मग ती सांगते, त्रास देण्याचा प्रयत्न त्रास देण्याचा प्रयत्न तर तू मला करते आहेस. तुला काय गरज पडलेली आहे माझ्या आई वडिलांच्या पुढे मागे करायची? का तू माझ्या आईला इतकं हे करतेस? तुझ्यामुळे मी माझ्या आईसोबत दुरावले, म्हणजे माझी आई माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुझ्यावरती करते. बघ ना, मी त्या दिवशी आईसाठी चाफ्याची फुलं आणायला गेले होते, पण त्याआधी त्याआधी तूच चाफ्याची फुलं तिच्यासाठी आणलीस. काय आहे हे सगळं? मला अजिबात कळत नाहीये की माझ्या आईच्या पुढे मागे तू का करत बसलेली आहेस. यावरती सायली म्हणते, हे बघे, मी कुणाच्याही पुढे मागे करत नाहीये, त्यांच्यासारखे आई वडील तुला लाभलेत हे तुझं भाग्य आहे, पण ते तुला कळतच नाहीये. तर आता मला समजत नाहीये की तुझ्यासारखी करंटी मुलगी आता इकडे कशी काय आहे असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ, तू जास्त शहाणपणा करू नकोस, चल लवकर खाली. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, अजिबात नाही, मी आता खाली बिलकुल येणार नाहीये आणि आता मी येणार नाही, तू निघून जा, कारण हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. यावरती सायलीमुळे माझ्यामुळे का घडतंय? आणि त्यावेळेला ती सांगते, हो तुझ्यामुळे घडतंय, तू या घरामध्ये येतेस, माझ्या आईला माझ्या विरुद्ध भडकवतेस. इकडे रविराज काही कोणाची वाट पाहत नाहीत, ते त्यांची पूजा सुरू करत असतात आणि त्याच वेळेला पूजा संपन्न होत असताना सुमन आता म्हणते, मी तन्वीला बोलवून आणते. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, हे बघ प्रिया, तू न प्रतिमात्यांना किती त्रास देण्याचा प्रयत्न केलास हे मी पाहिलेलं आहे. प्रतिमात्या या सगळ्यामध्ये आता इकडे तुझ्या तुझ्या या वागणुकीमुळे किती आता त्रासलेले आहेत ही सुद्धा गोष्ट मला माहिती आहे. त्या मी त्या दिवशी पाहिलं ना की तू त्यांना ढकलण्याचा सुद्धा आता प्रयत्न केलास, गरम तव्यावरती त्यांना ढकलण्याचा प्रयत्न केलास, काय आहे हे सगळं? यावरती ती सांगते, मी हे सगळं तुझ्यामुळे करते. सायली म्हणते, माझ्यामुळे माझ्यामुळे हे सगळं करण्याची काय गरज पडली तुला? यावरती प्रिया सांगते, हो, हे सगळं मी तुझ्यामुळे करते आहे. म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये आता तू माझ्या आईला भेटायचं बंद केलंस ना, तर कदाचित मी हे सगळं बंद करेन. मला राग येतो की माझी आई माझ्यापेक्षा तुझ्यावरती जास्त प्रेम करते, कारण आता प्रत्येक वेळेला मी काही बोलायचा प्रयत्न केला की तिला तुझा पुळका येतो. का तिने असं का करावं, तिने असं का करावं, माझ्या माझी आई तुझी का सारखी हे करते? यावरती सायली सांगते, काय माझ्यामुळे तू अशी वागतेस? यावरती ती म्हणते, हो, कारण प्रत्येक वेळेला मला जाणवतं की मी तिची सख्खी मुलगी असून सुद्धा ज्या ज्या वेळेला ती इकडे असते ना त्या त्या वेळेला तू असतेस की ती तुझ्या माझ्यात भेदभाव करते आणि तो भेदभाव मला सहन होत नाहीये आणि म्हणून मी हे वागते. तू जर का या घरात येणं, तिला भेटणं आणि तिच्यासोबत वावरणं जर का बंद केलंस ना तर कदाचित मी या सगळ्यामध्ये आता तिला त्रास देणं बंद करीन, असं म्हणत प्रियाने चांगलाच डाव साधलेला असतो. इकडे पूजा झाल्यावरती सुमन सांगते, भाऊजी आलेच आम्ही तन्वीला घेऊन. यावरती रविराज अधिकच चिडतात आणि जा जा मेणा पालखी जे काही तुम्हाला घेऊन तिला आणता येईल ते सगळं घेऊन तुम्ही तिला आणा, जा जा लवकर जा, असं म्हणत आता इकडे ते बोलायला लागतात. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना रविराज चांगलेच भडकतात आणि ते तन्वीला कुणीही बोलवायला जायचं नाही, तेवढी तिची लायकीच नाहीये असं आता ओरडून सांगायला लागतात. त्यानंतर बिचारी सुमन आता मात्र गप्पच बसते आणि सुमन या सगळ्यामध्ये आता गप्प बसते आणि त्यानंतर रविराज सगळ्यांना सांगतात, कुणीही तिला बोलवायला जाणार नाहीये, तिला यायचं असेल तर चल. इकडे आता सायली तिचा हात धरते आणि चल बाई खाली चल. रविराज काका आणि प्रतिमा त्यांना किती वाईट वाटत असेल. त्यावरती ती सांगते, मी तुला एकदा म्हटलं ना, तुला जर का माझी अट आणि नियम मान्य असतील ना तर आणि तरच मी तुला सांगते की मी खाली येईन. सायलीला कळतच नसतं की या मूर्ख मुलीसोबत डील कसं करायचं. आणि त्यानंतर मग आता सायली बोलते, ठीक आहे तुला जसं वाटेल तसं. आता इथेच सायली या ट्रॅपमध्ये तिच्या अडकलेली असते, पण सायलीला माहिती नसतं तिला या ट्रॅपमधून वाचवणारी व्यक्ती म्हणजे रविराज काका असतात. आणि त्यानंतर मग आता सायली विचार करते, काय बोलते ही, मी इकडे येते म्हणून हिला त्रास होतोय, मी इकडे येते म्हणून ही प्रतिमा त्यांना त्रास देते, काय मुलगी आहे ही, माझ्याशी हे करण्याचा हिला संबंध तरी काय. यावरती मग आता रविराज खाली फतवा काढतात, कुणीही तिला बोलवायला जायचं नाही, तेवढी तिची लायकीच नाहीये असं म्हणत असताना तिकडे आता लगेचच अश्विन विरोधात उभा राहतो आणि रविराज काका आपल्याच मुलीबद्दल असं तुम्ही बोलताय. यावरती रविराज म्हणतात, माझ्या मुलीबद्दल मी बोलतोय कारण तुझ्यासारखी माझ्या डोळ्यावरती झापडं बांधलेली नाहीयेत ना तिच्या प्रेमाची. अरे तुला तिच्या प्रेमामध्ये इतका आंधळा झालायस की ती किती चुकीचं वागतेय आमच्यासोबत, तुझ्यासोबत, सगळ्यांच्या सोबत, हे कळत नाहीये. आता प्रतिमाच्या समोर मी हतबल झालो म्हणून, नाहीतर मी सुद्धा प्रताप आणि आता इकडे कल्पना यांच्यासारखा निर्णय घेऊन तिला या घरात येण्यापासून बंदी केली असते. पण पण ना कसं आहे ना, प्रतिमा प्रतिमाचा भोळेपणा या सगळ्यामध्ये कारणीभूत ठरलेला आहे आणि या सगळ्यासाठी आता मी तिला घरात घेतलेलं आहे, नाहीतर नाहीतर मी तिला कधीच हकलपट्टी केली असती, असं म्हणत रविराजांनी अश्विनची पण साप खरडपट्टी काढलेली असते. जास्त टिवटिव करणारा अश्विनसुद्धा आता इकडे गप्प बसलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणतो, चला आपण प्रसाद घेऊया, उगाचच वादविवाद करण्यात काही अर्थ नाहीये, असं म्हणत अर्जुन आता सगळ्यांना शांत करतो. इकडे सायली पुरतीच खचून गेलेली असते आणि सायली खचून गेलेली असते. ठीक आहे, तुला जर का आता इकडे माझ्या येण्यामुळे तू प्रतिमा आत्याला त्रास देत असशील ना, तर आता मी स्वतःहून इकडे येणं बंद करेन. ठीक आहे, माझ्यामुळे तुम्ही दोघीजणी जर का एकत्र येणार असाल तर ठीक आहे, मग मला काही हरकत नाही आहे, मी तुमच्या दोघींच्या पासून कायमची लांब जाईन, असं ती म्हणायला लागते. इकडे आरती संपन्न होते. प्रतिमा कल्पना दोघी मिळून आरती करतात आणि तोपर्यंत इकडे सायलीने निर्णय घेतलेला असतो, काही झालं तरीसुद्धा जर का माझ्यामुळे हा त्रास होत असेल तर मी या घरात येणं बंद करेन. आणि इकडे आता प्रियाचा डाव यशस्वी होतो. सायलीला या सगळ्यामध्ये प्रतिमाच्या सोबतचे चांगले क्षण आठवत असतात. प्रतिमाच्या सोबत घालवलेले प्रत्येक क्षण सायलीला आठवतात आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आतापासून प्रतिमा त्या आपल्यासोबत राह भेटणार नाहीयेत आपल्याला. प्रतिमा त्या या सगळ्यामध्ये आता म्हणजे इकडे यायला बंदी केली या प्रियाने, ठीक आहे, पण आपल्याला बंदी केली यामुळे यांचं जर का नातं सुधारत असेल तर आपण इकडे नको येऊया, असं म्हणत सायली आता निर्णय. आणि त्यानंतर कशा पद्धतीने कशा पद्धतीने तिला आपण घरात आणलं, तिची भेट कशी झाली, हे सगळ्या गोष्टी तिला आता आठवत असतात आणि तिच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येत असतं. आणि त्यानंतर मग आता सायली जड अंतःकरणाने हे घर सोडून निघून जाते, जेणेकरून या घरात पुन्हा तिला यायला नको या अर्थाने. आणि त्यानंतर प्रियाचं फावतं. प्रिया प्रतिमाला सांगत असते, तुला काय वाटतं की तुझा सासूरवास संपणार आहे का? तुला वाचवायला इकडे आता जानकी येईल असं तुला वाटतंय? खबरदार, तुला वाचवायला सायली येईल असं तुला वाटत असेल तर तुला वाचवायला इथे कुणी येणार नाहीये, कारण सायलीची या घरातली एंट्री मी बंद करून टाकले असं तिला वाटत असतं. पण त्याच वेळेला रविराज सर एंट्री करतात आणि सायली ये, आज या घरामध्ये मी तुला आणलेलं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त या घरची माझी मुलगी या नात्याने. मी पण आता बघतोय की कोण या घरामधून आता इकडे तुला बाहेर काढू शकतंय हे मला सुद्धा पाहायचं आहे, असं ते विचार करायला लागतात. आणि त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग आता सायली खूप खुश होते, कारण रविराजांनी तिचा घरात गृहप्रवेश तर केलेला असतो, पण सायलीला आपल्या मुलीचा दर्जा दिलाय. रविराजांना असं काय समजलंय की ज्यामुळे रविराजांनी सायलीला मुलीचा दर्जा दिलाय हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.